नमस्कार मित्रो, मी दत्तात्रय गजानन सानप BALIRAJA PRODUCTIONS तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रो, माझ्या माझ्या पाठीमागचा परिसर बघून तर तुम्ही समजतच असाल की आज कसलीही शेळीची यशोगाथा नव्हे, शेळीपालन नव्हे, ना कुक्कुटपालन, ना कोणताही पोल्ट्री फार्म. आज आम्ही आलोय एका शेतकऱ्याला भेटायला, ज्या शेतकऱ्याने पूर्णपणे एक तंत्रशुद्ध नियोजन करून आपल्या शेतीमधून कमी पाण्यामध्ये चांगला व्यवसाय, भाजीपाल्याचा व्यवसाय उपलब्ध पूर्ण के हे केलेला आहे. आणि कशा पद्धतीने त्यांनी हे पूर्ण काम केलं आहे बघूया, त्यांच्याच थ्रू आपण हे ऐकून घेऊया. तुम्ही परिसर तर बघू शकता का अगदी कमी अल्पभू पाण्यामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीने शेती करू शकतो आणि चांगलं काम आपण उत्पन्न मिळवू शकतो. ते कसं मिळवू शकतो, काय कोणत्या पद्धतीने काम काय काय काम करावं लागेल, कशा पद्धतीने शेतीमध्ये काम करावं लागेल, याच्याविषयी तर त्यांनी पूर्णपणे त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यांचं नाव, त्यांचा पत्ता ते सर्व ते स्वतः सांगतील, मी सांगणार नाही. कुठे आलो, काय आलो ते सर्व तेच तुम्हाला सांगणार आहे. तर सुरू करूया यशोगाथा एका प्रगतशील शेतकऱ्याची. तुमचं नाव सांगा.
संजय एकनाथ गायकवाड, मुक्काम पोस्ट पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
भाजीपाल्याच्या शेतीला तुमची सुरुवात कधीपासून झालेली आहे?
अ, अगोदर तर पारंपरिक होतीच, पण वाढ करण्यामध्ये साधारणतः एक पाच सहा वर्षापासून जास्त भाजीपाला घेण्यामध्ये हे केलं, सुरुवात केली.
हम्म. सुरुवात केलेली आहे. आता सध्या तुम्ही कोणकोणता भाजीपाला घेता?
अ, पीक याच्याप्रमाणे, वातावरणाप्रमाणे, पाण्याप्रमाणे, ऋतूप्रमाणे यावेळेसला बटाटा आहे, कांदा आहे, लसूण आहे, चारा पिकामध्ये मक्का आहे.
हम्म. हम्म, हम्म.
अगोदर अद्रक होती, अद्रकमध्ये आता परत चारा म्हणून मक्का पेरला. आलूमध्ये पण मक्का घेतला चाऱ्याकरता.
तर पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे तुमचं?
पाण्याचे व्यवस्थापन तीन विहिरी तीन विहिरी आणि पूर्ण हे क्षेत्र ठिबकवर केले जाते.
हम्म, हम्म. ठिबकवर केलं जातं.
हां, त्यामुळे पाणी कमीत कमी पाण्यात जास्त बागायती करता येते आणि पाणी जास्त दिवस पुरते.
तर पाणी देण्याचं प्रमाण तुमचं कसं आहे?
वापसा पद्धतीनंच पाणी द्यायचं, शिल्लक पाणी द्यायचं नाही. पाणी मर्यादित द्यायचं, जेणेकरून जमीनही जास्त पाण्यामुळं खराब होणार नाही आणि पाणी बचत राहिल्यामुळं बागायती क्षेत्रात वाढ करण्यात मदत होते.
जमिनीला वापसा आहे किंवा प- जमिनीला पाण्याची तहान आहे हे कशावरनं कळतं?
जोपर्यंत जमिनीमध्ये माती
हम्म.
आपण जर कधी काढली, साधारणतः एक इंच वरून असं उकरलं आणि आतली जरी खालची माती घेतली, त्याचा गोळा बनला तर असं समजायचं की पाण्याची गरज नाही.
हम्म. अच्छा.
आणि तो गोळा अलगद आपण जरी साधारणतः दोन फुटावरून जर खाली सोडला तर पाण्याची गरज असेल तर ती माती पांगून जाते, म्हणजे तो गोळा फुटतो.
हम्म. हम्म, हम्म.
आणि दुसरं एक त्यातली पानावरून, पिकाच्या पानावरून पण कळते की पाणी लागतं की नाही लागते. साधारणतः आपण पा पिकाचं पान जर कधी हातावर घेतलं आणि ते चुरा केलं, ज्याला पाण्याची कमी म्हणजे पाण्याची गरज नाही आहे झालं की ते शे पान तुटत नाही, आणि जास्त पाणी सम त्याच्यामध्ये असलं त्या शिरा लगेच तुटतात.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे पाण्याची अच्छा, म्हणजे याच्यावरूनही तुम्हाला एक अंदाज घेऊ शकता तुम्ही की पाण्याची गरज आहे की नाही जमिनीला.
पाण्याचे कर अजून कांदा, लसूण अशी जे पिकं आहे त्याचे जे आतलं गाभ्याचं पान आहे ते पान पाणी लागत असेल ते पान खाली झुकते जमिनीकडं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सगळ्यात मोठा पाण्या संशोधन.
हा, एक अंदाज घेऊन आपण जर एक अ, तो जर पूर्ण जर अंदाज घेतला तर एक पाण्याचं चांगलं नियोजन आपण करू शकतो.
हो,
अ, सर, आपण आता जे अ, बिया पिकं तुम्ही घेताय, आता भाजीपाल्याची जी पिकं घेताय, तर त्या भाजीपाल्याच्या पिकामध्ये अ, जे तुम्हाला औषधी लागतात, तर तुम्ही कोणतं एक नैसर्गिकरित्या करताय का कीटकनाशकं पण वापरता?
दोन्हीचं कॉम्बिनेशन, दोन्ही नैसर्गिकही आणि वन झाडापासूनही करता येते.
दोन्ही.
ताक जमिनीकरता ताक, गोमूत्र, शेणाचा हे स्लरी पण देता येते. दुसरे अजून दशपर्णी अर्क आहे असंही वापरता येते. निंब निंबाची पानं साधे एका टाकीमध्ये भिजू घालायची, पहिल्या टाकणीला भिजू घालायची, नंतर दुसऱ्याला तेच पाणी वापरायचं, दुसरं पाणी न घेताना त्यामध्ये औषधामध्ये ॲटोमॅटिक त्याचाही अंश पाण्यामध्ये एका पुढल्या फवारणीच्या अगोदर पहिल्याच फवारणीच्या वेळेस त्याची तयारी करायची.
अच्छा.
हां,
अ, हे जे तुम्ही सांगितलं की दशपर्णी अर्क, म्हणजे हा दशपर्णी अर्क अ, कशासाठी उपयोग येतो आणि तो कसा करता येतो?
त्यांना कीड पूर्ण मरत नाही पण कीडच होत नाही. मुद्दा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे, पुढील कीड थांबण्याकरता दशपर्णी अर्काचा जबरदस्त उपयोग आहे.
हा, म्हणजे दशपर्णी अर्क असा आहे की जो बिमारी आल्यावरती इलाज करण्यापेक्षा अगोदरच तुम्ही जर घे त्याचा इलाज केला तर बिमारी येणारच नाहीये.
हां, आणि दुसरा एक मुद्दा अजून असा, एक दशपर्णी अर्काची फवारणी केली, आणि एक रासायनिकची केली तर त्या रासायनिक याचा इतका रिझल्ट भारी मिळतो की पन्नास टक्के औषधी आपण कमी वापरली तरी रिझल्ट भारी येतो.
अच्छा. अं, आणि अं, निम अर्क जो तुम्ही सांगितला, निम अर्काचं काय?
निमार्कामुळं आळी तिथं अंडे घालत नाही, कीड तिथं आपलं वास्तव्य करत नाही, ते कडवटपणा असतो तो खात नाही तो पीक, मग पर्यायी आपल्या पिकाला त्यापासून संरक्षण मिळते.
संरक्षण मिळतं. अं, तुम्ही परत एक अं, उच्चार केला होता ताकाचा, तर ताक जर जमिनीमध्ये टाकल्याने त्याचा काय फायदा होतो?
हो, ताकामुळं जमीन जिवंत होते.
ओके.
जी मृत अवस्थेत असते त्यातले ते बरोबर जीवाणू वाढून पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध करण्याकरता जबरदस्त फायदा होतो.
जीवाणू हा वाढून अं, राहतात. जे रासायनिक शेतीमुळे जे आज अं, जमिनीचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे जर आपण अं, ताका ताक किंवा दशपर्णी अर्क हे जर वापरून हे केलं तर परत आपण जमिनीला जिवंत करून एक चांगलं पीक घेऊ शकतो.
सध्या
तुमचं पाण्याचं जे व्यवस्थापन तुम्ही सांगितलं की ठिबक आणि तीन विहिरी आहे, तर प्रत्येक विहिरीचं पाणी म्हणजे किती तास चालतं? किती तास तुम्ही विहिरीवरची मोटर चालू ठेवू शकता?
साधारणतः एक अर्धा तास पाणी चालतं, पण ते पूर्ण काही काढत नाही, गरजेनुसारच पाणी काढायचं. जे पिकाला गरजेत आहे, मो पिकाच्या मुळाची कक्षा जोपर्यंत कक्षेच्या बाहेर पाणी जाऊ द्यायचं नाही, पक्षे कक्षेच्या आत पाणी दिलं की पाणी वाचते.
तर
अर्धा तास पूर्ण काढल्यापेक्षा जे गरजेचं आहे तेवढं काढायचं, बाकी पाणी तसंच ठेवायचं. त्याच्यामुळं पुढील पाण्यात मदत होते.
अं, अच्छा.
अजून
आणि अं, तुमचा आता सध्या भाजीपाला जे आहे हे क्षेत्र किती आहे? किती एकर क्षेत्रामध्ये तुमचा हे पूर्ण भाजीपाल्याचे पीक आहे?
साधारणतः एक वीस गुंठे एक बिघा बटाटे, पंधरा गुंठ्यात जवळपास लसूण आहे, टोमॅटो एक एकर आहे आणि अद्रक एक एकर, एक वीस गुंठे कांदा.
हम्म.
पण अद्रकला पाणी आता इथून पुढे कमी पाहिजे ना, मग ते पाणी आपण इतर पिकामध्ये वापरू शकतो.
हा, अद्रक अं, वापरू शकता.
हम्म.
अं, आपण जे बघितलं की अं, मक्यामध्ये तुम्ही अं, गोबी घेतलेली आहे, तर ही मिश्र पिकाची संकल्पना कुठून सुचली तुम्हाला?
एक काय जवळपास पाणी कमी आणि जमीन ॲडजस्टमेंट करायचं ठरलं तर मग नवीन काहीतरी एक संशोधनसारखं नवीन प्रयोग तत्वावर काहीतरी करावंच लागते, त्यावेळेला आपल्याला पुढला अनुभवच चालतो.
पण त्याचा रिझल्ट कसा भेटला तुम्हाला मिश्र पिकांचा?
रिझल्ट भारी मिळतो एकदम, एकमेकाला हे मिळते. टेम्परेचर अति झालं, थंडी झाली, कोणत्याही पिकामध्ये ते एकमेकाला ते ॲड करत चालते.
ॲडजस्ट करत चालतं म्हणजे जर हम्म.
एखाद्या भाव पडला, एखाद्याचा भाव कमी मिळाला, ते एक पीक आपल्याला तारून घेते.
अच्छा, जर मिश्र शेती जर केली तर हा दुहेरी फायदा शेतीतून आपण घेऊ शकतो. मिश्र शेतीच्या मधल्या जर दोन्ही पिकाच्या फटीमध्ये जर आपण दुसरं मिश्र शेत घेत पीक घेतलं तर त्याचा चांगलाच आपण फायदा करून घेऊ. दोन अडीच एकरावरती तुम्ही जे आज भाजीपाल्याचं पीक अ, हे घेताय तर याची विक्री तुम्ही कशी करता?
हा,
व्यापाऱ्याच्या थ्रू करता का थेट विक्री करता ग्राहकापर्यंत?
जो माल आपण आठवडे बाजारात विकू शकतो हाताखाली तो विकायचा, आणि मंडीमध्ये पण जो माल आपण डायरेक्ट व्यापाऱ्याला दे जो माल दिला जातो आडत व्यतिरिक्त, आडतच्या व्यतिरिक्त जो माल शिल्लक आहे परस्पर देण्यात येईल तो आपण देण्याचा प्रयत्न करतो. नंतर आडतवरून जो शिल्लक माल असेल तो आडतवर टाकायचा, जेणेकरून आपल्याला एक किलो मागे साधारणतः तीन चार रुपयाचा फरक पडतो कोणत्याही याच्यामध्ये, अद्रक असो, टमॅटो असो, आलू असो, कोणत्याही याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रतवारी करायची आणि वर्षभर आठवडे बाजारात माल विकायचा, जेणेकरून आपल्याला वर्षभर लागणारा खर्चही भरून येतो आणि त्यापासून दोन पैसे शिल्लकही मिळतात.
तर मंडळी, कशी वाटली यशोगाथा नक्की सांगा. अं, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये करा, जे काय आम्ही नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला हिट करा आणि प्रयत्न करा आपल्या शेतीमध्ये अशा नवनवीन गोष्टी करण्याचा आणि आपल्या ध्येयाला साध्य करण्याचा. भेटूया अशाच नवनवीन यशोगाथेसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.